आता माझी ढेर वाढली आणि पाठ बी कधी मध्ये दुखत असते, गुडघे कधी मध्ये दुखतात. त्यामुळे मी आहे ना आता तसा पहिल्यासारखा बॉडी बिल्डर नाही राहिलेलो. पण एक टाईम होता तेव्हा भाऊ आपल्याला आहे ना पिंपळगावचे सगळेजण आहेत ना पिंपळगावचा मिथून म्हणायचे. म्हणजे जास्त दिवस नव्हते म्हणले, महिनाभर म्हणले असत्याल. पण त्या महिनाभरात मी इतका भाऊ खाल्ला होता ना की त्या टायमाला खराखुरा मिथून जर आमच्या गावात आला असता ना तर त्यांनी माझ्या हातावर 101 रुपये देऊन मला नमस्कार केला असता. तर मी आज सांगणार आहे तुम्हाला महती एका व्यक्तिमत्वाची, ज्याचं नाव आहे Nitin Thorat उर्फ पिंपळगावचा मिथून चक्रवर्ती, वय वर्ष 13. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए ए, बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat. मला आहे ना पहिल्यापासूनच आहे ना प्रकाश झोतात राहायची लय हौस. काय बी काम असो पुढं मी असणार म्हणजे असणारच. त्याचा तोटा असा व्हायचा की मार खायला बी मीच पुढं असायचो. म्हणजे भांडणं सोडायला गेलो तरी मार खाऊन मीच यायचो. बरं मार काय साधं सुद्धा नव्हतो खातो, म्हणजे अंगावर काही नुसती हाडं काढत होती, त्यामुळे निब्बार मुका मार खायचो. अंगातून तर काही रक्त निघत नव्हतं, पण डोळा काळा व्हायचा, पाय मुरगळायचा, हात मुरगळायचा, कुणी पाठीत बुक्का मारायचं, कुणी पायात पाय घालून पाडायचं. त्यामुळं मला आहे ना मारामारीची लय भीती वाटायची. पण बोलायला आपण भेट नव्हतं भाऊ. बोलायचं असं की समोरच्याला वाटायचं ह्याला बोलून उत्तर देऊन उपयोग नाही, चोपलाच पाहिजे. पण आपल्याला मार.
Sample complete. Ready to continue?